मस्जिद ए सल्फे स्वालाह फातेमा मस्जिद जवाहरनगर तुप्पा नांदेड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या मस्जिद परिचय कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद. मस्जिद काय असते, मस्जिदीमध्ये प्रार्थना कशी केली जाते याविषयी समस्त मुस्लिम समाज जवाहरनगर तुप्पा यांच्या वतीनं मस्जिद ए सल्फे स्वालह फातेमा मस्जिद या ठिकाणी सर्व जाती धर्मातील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये मस्जिद काय असते, मस्जिदीमध्ये प्रार्थना कशी केली जाते याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. माजी जिल्हा परिषद सदस्य आनंद गुंडले, पंचायत समिती सदस्य माजी सुनील पवार, माजी सरपंच देवराव टिपरसे, शेख चांद पाशा यांच्या समवेत स्थानिक नागरिक त्यासोबतच इतर विविध जाती धर्माचे नागरिक यावेळी उपस्थित होते. नांदेड येथून आलेल्या मौलवींनी मस्जिद काय असते, मस्जिदीमध्ये प्रार्थना कशी केली जाते, त्यासोबतच देश विविध आस्था, पंथ आणि धर्माचा देश आहे, सामाजिक सद्भावना जोपासण्यासाठी सर्व धर्मांची माहिती असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय एकात्मता, बंधुता, प्रेम, जातीय सलोखा वृद्धिंगत करण्यासाठी आणि सामाजिक एकात्मतेचा प्रयत्न म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव त्यासोबतच इतर धर्मीय बांधव यावेळी उपस्थित होती. व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीनं केलेल्या कार्यक्रमाबद्दल सर्व धर्मियांच्या वतीनं मुस्लिम समाज बांधवांचा यावेळी आभार व्यक्त करण्यात आला. व्याख्यान कार्यक्रमानंतर शिरकुर्म्याचा कार्यक्रम सुद्धा मुस्लिम समाज बांधव जवाहरनगर तुप्पा यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी नांदेड येथून आलेले मौलवी यांनी उपस्थितांना सखोल असं मार्गदर्शन यावेळी केलं. ते म्हणाले,
भाषांतरामध्ये फरक पडू शकतो, कोणी दुनिया म्हणत, कोणी जग म्हणत, कोणी संसार म्हणत, परंतु मूळ भाषेमध्ये त्याचा फरक पडलेला नाही. तर हे आपण पाहिलं ईश्वराविषयी की ईश्वरानं वेळोवेळी माणसाच्या मार्गदर्शनासाठी या पृथ्वी तलावर आपली माणसं पाठवली. तर ईश्वर एकच आहे, ईश्वर अनेक नाही. तर ईश्वरानं आता काही लोक पैगंबर साहेब जेव्हा लोकांना उपदेश करायचे, संदेश द्यायचे, तर काही लोक येऊन विचारायचे की बाबा तुम्ही ईश्वर एक एक म्हणता, तो कोण आहे, कसा आहे, जरा माहिती तर द्या ना आम्हाला थोडीशी. कारण त्यावेळेस लोक अनेक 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 ईश्वरांची पूजा करणारे होते. तर मग पैगंबर साहेबांवर ईश्वरानं एक अध्याय अवतरित केलं. 112 नंबरचा अध्याय आहे, त्याच्यामध्ये ईश्वरानं आपला परिचय दिला की मी कोण आहे, कसा आहे. <clears throat> Quran जो आहे तो त्याच्यातला प्रत्येक शब्द ईश्वरी आहे, कोणता माणसाचा एकही शब्द त्याच्यामध्ये नाही. पैगंबर साहेबांचे सुद्धा शब्द त्याच्यामध्ये नाही. पैगंबर साहेबांनी जे वेळोवेळी आज संदेश उपदेश दिले ते ती पुस्तकं वेगळी आहेत, त्यांना हदीस म्हणतात. तर मग ईश्वरानं एक अध्याय अवतरित केलं, तो अध्याय आहे 112 नंबरचा, त्याच्यामध्ये ईश्वरानं आपला परिचय सांगितला.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम युलद वलम यकुल लहू कुफुवन अहद. ईश्वर म्हणतो, ईश्वर स्वतः म्हणतो बरं का, की तुम्ही लोकांना सचेत करा, लोकांना सांगा. काय सांगा? कुल, कुल म्हणजे सांगा. कुल हुवल्लाहु अहद, तुम्ही सांगा की मी एकमेव आहे. कुल हुवल्लाहु अहद, अल्लाह एकमेव आहे. आता आपण पाहतो की प्रत्येक ठिकाणी कुठंतरी एक असेल तर व्यवस्था सुरळीत राहते, किंवा दोन किंवा अनेक झाले तिथं व्यवस्था सुरळीत राहत नाही. एका शाळेमध्ये एक मुख्याध्यापक असेल तर शाळा सुरळीत चालते, भरभराटीला येते. दोन मुख्याध्यापक झाले तर सर्व शाळेचा खेळ खंडोबा होतो. एका गावामध्ये एक काय म्हणतात एकच नगराध्यक्ष पाहिजे, एका देशाला एक पंतप्रधान. एवढंच काय, घरामध्ये सुद्धा एक कारभारी असेल तर घर सुरळीत चालते, किंवा दोन कारभारी झाले तर घरामध्ये सर्व निर्णयामध्ये काहीतरी विपरीतपणा आपल्याला आढळून येतो. <clears throat> तर हे जग, हे जे ब्रह्मांड आहे, जग आहे, याची सुरळीत सुव्यवस्था आपल्याला दाखवते की ईश्वर आमचा कोणीतरी एकच आहे. ईश्वर स्वतः म्हणतो, काय म्हणतो की आमच्या व्यतिरिक्त जर कोणी ईश्वर असता तर ते आमचे सिंहासन खेचून घेण्यासाठी आमच्यावर चाल करून आला असता. आजपर्यंत आपण कुठं ऐकलं नाही की दोन ईश्वर, दोन देव भांडत आहेत. आज आपल्या गावामध्ये, आज क्या तारीख? 25, 26 तारखेला आपल्या गावामध्ये जवाहरनगरमध्ये जितक्या वाजून जितक्या मिनिटाला जितक्या सेकंदाला नॅनो सेकंदाला सूर्य निघाला. पुढच्या 26 फेब्रुवारीला पहा, शेकडो वर्ष पुढे जा, शेकडो वर्ष मागं जा, नॅनो सेकंदाचा सुद्धा अंतर भेटणार नाही. सेकंद तर सोडा, नॅनो सेकंदाचा सुद्धा अंतर भेटणार नाही आणि दिशेमध्ये सुद्धा अंतर भेटणार नाही. मग हे ही सुरळीत व्यवस्था दाखवते की कुठेतरी एक असल्या कारणाने व्यवस्था सुरळीत आहे. आपण पाहतो की अनेक झाल्यानंतर मतभेद होतात. मी माझं स्वतःचं उदाहरण आपल्याला देतो. मी माझ्या दोन मुलांना एक स्टोअर लावून दिलं होतं, परंतु ते 3 वर्ष सुद्धा काही चांगल्या प्रकारे चालू शकले नाही. नेहमी भांडायचे, यानं म्हणायचं तू असं केलास, त्यानं म्हणायचं तू असं केलास. शेवटी कंटाळून मला एकाला स्टोअर द्यावा लागला आणि एकाला खाली उतरावं लागलं. तर जेव्हा दोन सख्खे भाऊ त्यांच्या स्वतःसाठी लावून दिलेली दुकान 3 वर्ष सुद्धा सुरळीतपणे चालू शकत नाही, तर एवढ्या मोठा ब्रह्मांडाचा कारभार आणि रात्रंदिवस अनेक फैसले घ्यावे लागतात, मग यांच्यामध्ये मतभेद झाला नसता का? तर ईश्वर एकमेव असल्या कारणानं कुठंच आपल्याला काही अव्यवस्थितपणा आढळत नाही. पुढे ईश्वर म्हणतो अल्लाहु समद, म्हणजे आमचा ईश्वर जो आहे तो खात नाही, पीत नाही, लघवी संडास कोणतीच गोष्ट त्याला लागत नाही, तो निरपेक्ष आहे. आमच्या ईश्वराला जर रात्री 2 घंट्याची झोप लागली तर या ब्रह्मांडामध्ये काहीतरी विस्कळीत होणार. पुढे ईश्वर म्हणतो लम यलिद वलम युलद, जगवाशांना हे सुद्धा सांगा की मी जन्मलो नाही आणि मी जन्म दिला नाही. म्हणजे आमच्या ईश्वराचे आईवडील आणि पत्नी आणि मुलं बाळं नाही. आता माझ्या घरामध्ये समजा माझे आईवडील, माझे वडील 300 रुपये रोज कमवत गेले, 500 रुपये रोज कमवत गेले आणि मी 5000 रुपये जरी रोज कमवू लागलो तर घरी येणारे पाहुणे मंडळी माझ्या वडिलांनाच मान देतात.
वडिलांचा मान मोठा असतो. अशाच प्रकारे आमच्या ईश्वराचे आई वडील असते तर त्याचा मान मोठा राहिला नसता, त्याच्या आई वडिलांचा मान मोठा झाला असता. मग त्यांचे तरी कोणी आई वडील असायलाच पाहिजे, त्यांचे तरी कोणी आई वडील, म्हणजे ईश्वरच मोठा राहिला असता. ईश्वराचे आई वडील नाही आणि त्याला पत्नी आणि मुलं बाळं सुद्धा नाहीत. पत्नी मुलं बाळं आम्हाला लागतात की आम्ही म्हातारे झालो तर आम्हाला वंश चालवायचा आहे, पुन्हा आम्ही म्हातारे झालो तर आमची सेवा कोणी करणार? ईश्वर तर काही म्हातारा होणार नाही आणि त्याला काही वंश चालवायचा नाही. पुढे ईश्वर म्हणतो वलम यकुल लहू कुफुवन अहद, माझ्या तोडीचा, माझ्या जोडीचा, माझ्या बरोबरीचा कोणीच नाही. तर हे आहेत आमच्या ईश्वराचे गुण. आता याच्यानंतर बंधूंनो शेवटच्या पॉईंटकडे आपण वळूया. इस्लामची जी आधारशिला आहे ती तीन गोष्टीवर आहे. त्याला तौहीद, रिसालत, आखिरत म्हणतात. तौहीद म्हणजे एकेश्वरवाद, त्याच्याविषयी आपण चर्चा केली. रिसालत म्हणजे ईश्वरानं पैगंबर पाठवले, कारण माननीय पैगंबर साहेब सुद्धा हे पैगंबर आहेत, ते सर्वांचे पैगंबर आहेत, फक्त मुसलमानांचे नाही. त्यांना फक्त मुसलमानांसाठी पाठविण्यात किंवा सौदी अरबच्या लोकांसाठी पाठविण्यात आलं नाही. कुराणामध्ये ईश्वर म्हणतो की आम्ही तुम्हाला संपूर्ण जगासाठी कृपापात्र बनवून पाठवले, म्हणजे संपूर्ण मानवजातीसाठी त्यांना पाठविण्यात आलं. आणि जी पुस्तक सुद्धा दिली कुराण, हे सुद्धा अखिल मानवजातीसाठी पाठविण्यात आली. मी म्हणत नाही, कुराणामध्येच उल्लेख आहे की आम्ही ही पुस्तक सर्व मानवजातीसाठी पाठविलेली आहे, फक्त मुसलमानांसाठी म्हणून त्याचा उल्लेख नाही. <clears throat> तर आता तौहीद, रिसालत आणि तिसरं म्हणजे आखिरत म्हणतात. आखिरत म्हणजे पारलौकिक जीवन. आता आपण 10-20 वर्ष काहीतरी राहू, त्याच्यानंतर आपला अंत तर आहेच, परंतु हे जग सुद्धा अजून 100, 200, 1000, 2000 काहीतरी वर्ष चलत, परंतु हे जग अंतिम टप्प्यात आहे. आज वैज्ञानिक लोक सुद्धा म्हणत आहेत की हे जग एके दिवशी नष्ट होणार आहे. मग तो दिवस जेव्हा जगाचा अंत असेल तो किती भयानक असेल, कुराणामध्ये याचा वेळोवेळी उल्लेख आलेला आहे. एखाद्या बाईनं आपल्या मुलाला अशी टाकली आणि उभं टाकली आणि ती जग नष्ट करण्याची घटना सुरू झाली की मग त्या बाईला पार ती विसरून जाईल, माझं पती होतं, घर होतं, काहीच ध्यानात राहणार नाही, ती असं वरच पाहत राहील. या संपूर्ण धरतीला हलवलं जाईल, संपूर्ण पृथ्वी दोलायमान असेल. छोटे छोटे भूकंप आले तर आपण परेशान होतो, फार मोठा भूकंप असेल, याच्यामध्ये आग लावून देईल, ते जळत असतील. मग या आकाशाला फाडून दिलं जाईल आणि हा जो सूर्य आहे याला गुंडाळून टाकलं जाईल, याच्याबद्दल ते नाहीच होणार, ते निस्तेज होणार आणि जे काही तारे आहेत ते गळून पडतील. मग त्या दिवसाच्या भयानकतेने कोणीच इथं जिवंत राहणार नाही, कोणीच माणूस नाही, प्राणी नाही, काहीच नाही, सर्व मरून जातील. मग मरून गेल्यानंतर ईश्वर या धरतीला सपाट करणार. आपण माना अथवा न माना हे प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु जी वस्तुस्थिती आहे, जी सत्यता आहे, मी तुम्हाला सांगत आहे की हे एके दिवशी घडणारच आहे, एक जगामध्ये हा दिवस येणारच आहे, आज विज्ञान सुद्धा सांगत. तर मग या धरतीला, संपूर्ण धरतीला सपाट केलं जाईल, कुठंच खड्डा नाही, पर्वत नाही, गडा नाही, बिल्डिंग नाही, काहीच नाही. मग त्याच्यानंतर समाती झालो, मग ईश्वर आम्हाला पुन्हा कसं निर्माण करणार? काही लोकांनी पैगंबर साहेबांजवळ येऊन विचारले, बाबा आम्हाला पुन्हा कोण निर्माण करणार? तर ईश्वरानं कुराणामध्ये उत्तर दिलं की ज्यानं तुम्हाला एकदा निर्माण केलंय तोच तुम्हाला पुन्हा निर्माण करणार.
आज विज्ञानाची प्रगती आपल्याला माहीत आहे की जवळजवळ 200, 300, 400 वर्षाची असेल. फारुख बेनंदू तर काय की विज्ञानाची प्रगती आज 200-300 वर्षाच्या आम्ही तुम्हाला जेव्हा निर्माण करू, आम्ही तुमच्या बोटाची ठसे फिंगरप्रिंट सुद्धा बदलणार नाही. आज आपण जसे आहोत हुबहू आपल्याला ईश्वर असं निर्माण करणार. आता आपल्याला वाटते की कसा निर्माण करणार. आता आपल्याला बियामध्ये काही झाड दिसत नाही, परंतु बी जमिनीत रोवलं, बी जमिनीत रोवल्यानंतर पाणी पडलं की त्याच्यातून झाड साकारतं. असंच माणसाचं सुद्धा बी आहे. माणसाच्या पाठीच्या कण्याच्या खालच्या बाजूला एक छोटीशी हाड राहते, तिला माकड हाड म्हणतात, इंग्रजीमध्ये कॉक्सिक किंवा लास्ट व्हर्टेब्रा म्हणतात. ही हाड अशी आहे की तिला जाळून टाका जळत नाही. एखाद्या माणसाला जर मेल्यानंतर जाळलं तर त्या राखेमध्ये ती ज्वारीच्या दाण्याची एवढी ती हाड राहते, ती जळत नाही. आजपर्यंत या जगावर जितकी काही माणसं होऊन गेली, प्रत्येकाची माकड हाड कुठंतरी सुरक्षित आहे, जमिनीमध्ये म्हणा, पाण्यामध्ये म्हणा, बर्फामध्ये म्हणा. मग त्या महाप्रलयाच्या दिवशी एक अशा प्रकारची वर्षा होईल जेव्हा त्या माकड हाडवरती पडेल, ईश्वर त्याच्यातून त्याच माणसाला साकारेल, माणसं साकारतील आणि ज्याचा आत्मा त्याच्या काय म्हणतात शरीरामध्ये टाकला जाईल आणि मग हिशोब घेतला जाईल. आता आज 20 वर्ष अगोदर माझ्या मुलाचं किंवा मित्राचं काही लग्न झालं, कोण कोण पाहुणे आले होते, काय काय पकवान केलं होतं, माझी चप्पल चोरी गेली तर कोण चोरलं होतं, आपण सर्व आज पाहत आहोत, कॅमेरे आज आहेत. त्याच प्रकारे आपली व्हिडिओ शूटिंग व्हायली समजा, आपल्याजवळ 2 देवदूत बसलेले आहे, हे आपले सर्व कर्म लिहित आहेत. आपण बंद खोलीमध्ये रात्री 3 वाजता एखादं पाप कर्म केलं तर ते सुद्धा लिहिलं गेलं. आणि दुपारी 2-3 वाजता माळरानामध्ये जंगलामध्ये आपण जात होतो, पर्वतावर वाटेमध्ये चालताना एखादा दगड काटाच काहीतरी आपल्याला दिसला, आपण ते बाजूला सारलं, ते सुद्धा पुण्यकर्म लिहिलं गेलं. मग ईश्वराच्या ज्या निवाड्याच्या दिवशी आपल्याला आपले संपूर्ण कर्मपत्र दाखवले जातील. मग त्या दिवशी लोकांना <clears throat> वाटेल की अरे बापरे, हा काय दिवस आला, याची तर आम्हाला कल्पनाच नव्हती, हा कसला दिवस आला, याच्यामध्ये तर काहीच सोडलं गेलं नाही, आता माझं कसं होईल. त्या दिवशी माणूस पश्चातापानं आपला हात चावेल, चावत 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 आपला कोपऱ्यापर्यंत चावून चुकून देईल, परंतु त्याला कळणार नाही की मी स्वतःचा हात चावून घेतो. त्याला वाटेल की बाबा हे मी काय करून आलो. मग त्या दिवशी ईश्वराच्या जवळ फैसले असतील, प्रत्येकाच्या पुण्य आणि पाप कर्माला ईश्वर एक वजन प्रदान करेल आणि ईश्वरीय तराजूमध्ये ते आपले पाप पुण्य मोजले जातील आणि मग स्वर्ग आणि नरकाचा फैसला होईल. माणूस मेल्यानंतर कुत्रा, गधा, घोडा, गाढव म्हणून येत नाही, तर माणूस माणूस म्हणून जन्मला, माणूस म्हणून मरणार आणि माणूस म्हणूनच जिवंत होणार.
माकडापासून माणूस जन्माला आलेला नाही. आमचे पिता जे होते आदम, ज्यांना पृथ्वी तलावर ईश्वरानं सर्वप्रथम पाठवलं होतं, ते माणूसच होते, ते काही माकड नव्हते. आणि माणूस माणूस म्हणून जन्माला आणि माणूस म्हणून मरणार आहे. मग पुन्हा त्याला माणूस म्हणूनच जिवंत करून ईश्वरासमोर उभं केलं जाणार आहे आणि संपूर्ण जीवनाचा त्याचा हिशोब घेतला जाणार आहे. मग त्या दिवशी जे फैसले असतील, मग ज्या दिवशी ज्या लोकांनी आपल्या सत्य ईश्वराला मानलं आणि पुण्यकर्म आणि पापकर्म केले, परंतु त्यांचे पुण्य जास्त झाले, अशा लोकांसाठी स्वर्गाचा फैसला होईल. ज्या लोकांनी आपल्या सत्य ईश्वरावरच श्रद्धा ठेवली परंतु पाप केले, पाप त्यांचे जास्त झाले, तर त्यांचे पाप धुण्यासाठी त्यांना नरकामध्ये टाकलं जाईल आणि त्यांचे पाप धुतल्यानंतर त्यांना स्वर्गामध्ये टाकलं जाईल. परंतु बंधूंनो, मी एक गोष्ट सांगत आहे, माझ्याकडून काही चूक होत असेल तर आपण माफ करावी. मी माझे मनाचे शब्द सांगत नाही, ईश्वरानं कुराणामध्ये जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगत आहे. ईश्वरानं म्हटलं की बाबा तुम्ही जगामध्ये एक पाप करून येऊ नका. पाप तर करायचीच नसतात, ईश्वरानं पाप करा म्हणून म्हटलं नाही आणि कुणी सल्ला देणार नाही पापाचा. परंतु काय आहे की जीवन जगताना माणसाच्याकडून काहीतरी पाप आणि पुण्य होतच राहतात. मग आपल्याकडून पाप झाले तर ईश्वराला आपल्याला माफ करत किंवा माफ न केलं तरी ईश्वर आपल्याला नरकामध्ये टाकून स्वर्गामध्ये टाकत. परंतु ईश्वरानं वेळोवेळी सचेत केलं की बाबा तुम्ही एक पाप जगामध्ये करून घेऊ नका, तो पाप आहे शिर्क. आता मी चोरी केली तर मला महिन्या 2 महिन्याची सजा, मी एखादं मर्डर केलं 10-20 वर्षाची सजा. परंतु मी या देशाची गुपितच बाहेर देशाला दिली तर आता काही खरं नसते, कोणत्या कोर्टासमोर उभं करायची गरज नसते, सरळ फाशी असते. म्हणजे बंडखोरीला कुठेही माफी नसते. बंडखोरी केली की मग सरळ त्याला फाशी दिली जाते. अशाच प्रकारे ईश्वराच्या नजरेमध्ये शिर्क हा महापाप गणला गेला आहे. आता शिर्क म्हणजे काय? शिर्क म्हणजे सत्य ईश्वराला ईश्वर मानणे, सोबत दुसऱ्यांना सुद्धा ईश्वर मानणे, की हे सुद्धा ईश्वर आहेत, हे सुद्धा. म्हणजे थोडक्यात आपल्या मोठ्या भाषेमध्ये आपल्या ढोबळ मनानं आपण म्हणूया की ईश्वराचा भागीदार ठरवणे, पार्टनर ठरवणे. आपला जो सत्य निर्माता आहे, ज्यानं आपल्याला निर्माण केलंय त्याला सोडून दुसऱ्याला ईश्वर म्हणणे, याला ईश्वरानं, या पार्टनरशिपला, भागीदारीला ईश्वरानं शिर्क म्हटले.